नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांवर योजनांचा पाऊस पडत आहे. लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता महिलांना मोफतमध्ये पिठाची गिरणी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे व कसा करायचा आहे, त्यासाठी पात्रता काय असणार आहे, कागदपत्र कोणकोणती पाहिजेत, संपूर्ण काही डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी आता आपला व्हिडिओ सुरू करूयात. यामध्ये आता आपण पहिला पॉईंट पाहणार आहोत, मोफत पिठाची गिरणी अनुदान योजना काय आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाकडून मोफत पिठाची गिरणी ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती जमातीच्या महिलांसाठी पिठाची गिरणी घेण्यासाठी अनुदान दिले जाते. गिरणीच्या कोटेशन म्हणजेच बिलावरती 90% सबसिडी दिली जाते. 10% रक्कम स्वतः लाभार्थ्याला भरावी लागते. मित्रांनो, या गिरणीचा उपयोग महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी केला जातो. मित्रांनो, आता यानंतर पाहूयात मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी पात्रता काय असणार आहे. यामध्ये सर्वात प्रथम आहे अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे बंधनकारक आहे. 2 नंबर आहे अनुसूचित जाती जमाती या वर्गातील महिला योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. 3 नंबर आहे महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांना मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेता येईल. 4 नंबर आहे ज्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न 1,20,000 रुपयांपेक्षा कमी असेल अशा कुटुंबातील महिला मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी आता डायरेक्ट पात्र ठरणार आहेत. 5 नंबर आहे आर्थिकदृष्ट्याने गरीब असलेल्या महिला योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, शेवटचा पॉईंट असा आहे, मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी 18 ते 60 वयोगटातील म्हणजेच मुली व महिला यासाठी आता पात्र ठरणार आहेत. मित्रांनो, आता यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मोफत पिठाची गिरणी योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे लागणार आहे ते आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. यामध्ये सर्वात प्रथम आहे विविध नमुन्यातील मागणी अर्ज. मित्रांनो, तुम्हाला हा जो ऑफलाईन अर्ज आहे तो कशा प्रकारे डाउनलोड करायचा आहे, कुठे मिळणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्यानंतर आहे 2 नंबर आधार कार्ड, 3 नंबर जातीचा दाखला, 4 नंबर आहे रेशन कार्ड, 5 नंबर पीठ गिरणी खरेदीसाठी प्रमाणित रिपोर्ट. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही ज्या ठिकाणी तुमची पिठाची गिरणी खरेदी केली त्यांच्याकडून तुम्हाला कोटेशन द्यायचं आहे, ते तुम्हाला या ठिकाणी जमा करण्यासाठी लागणार आहे. यानंतर आहे 6 नंबर 1 लाखाच्या आतमधला तुमचं उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर आहे 7 नंबर रहिवासी दाखला, 8 नंबरला आहे बँक पासबुक, 9 नंबर वीज बिल, 10 नंबरला आहे पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो, 11 नंबरला आहे मोबाईल क्रमांक, त्यानंतर आहे 12 नंबर दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा, त्यानंतर आहे सर्वात शेवटचा 13 नंबर व्यवसायासाठी जागेचा 8 नमुना या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. तर या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला मोफत पिठाची गिरणी या ठिकाणी आता मिळणार आहे. मित्रांनो, आता यानंतर मोफत पिठाची गिरणी योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करावा लागणार आहे. हा अर्ज आपल्याला ग्रामपंचायत किंवा जिल्हा परिषद येथे उपलब्ध असतो.
काही अर्जाचे नमुने ऑफलाईन पद्धतीने उपलब्ध आहेत, आपण ते डाउनलोड करून प्रिंट मारून अर्ज करू शकता. मित्रांनो, आम्ही आपल्या माहितीसाठी सातारा आणि पुणे जिल्ह्याची मोफत पिठाची गिरणी योजनेचा अर्ज नमुना तुमच्यासाठी उपलब्ध केला आहे, तो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. अशा काही प्रकारे आता तुम्हाला सुद्धा तुमचा अर्जाचा नमुना डाउनलोड करायचा आहे. मित्रांनो, हा जो अर्ज याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे, तिथून तुम्हाला तो अर्ज डाउनलोड करायचा आहे. किंवा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे, तिथून तुम्हाला ऑफलाईन अर्ज घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज मिळाल्यानंतर तुम्हाला तो अर्ज बिना चूक करता व बिना खाडाखोड करता संपूर्ण अर्ज भरायचा आहे. व आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जे जे कागदपत्र सांगितले ते कागदपत्र तुम्हाला ठिकाणी जोडायचे आहेत. कागदपत्र जोडून झाल्यानंतर तुम्हाला ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी यांच्या अर्जावरती सह्या घ्यायच्या आहेत. अर्जावरती सह्या घेऊन झाल्यानंतर तुम्हाला तो अर्ज व त्यासोबत जोडलेले सर्व कागदपत्र जिल्हा परिषदमध्ये जमा करावे लागणार आहे. अर्जाची पडताळणी तिथे झाल्यानंतर तुम्हाला आता त्या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट आता तुमच्या खात्यावरती 90% जी काही सबसिडी म्हणजे अनुदान आहे ते तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळू शकता, नक्कीच तुमच्या कमेंटचं निरसन होईल. तर मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.